आता एक मोठी बातमी जीबीएस संदर्भातली समोर येते सांगलीमधून. जीबीएस आजाराचा धोका वाढलाय. सांगलीमध्ये जीबीएसमुळे दोघांचा मृत्यू झालाय. मिरजेतील शासकीय रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार सुरू होते. मिरजेतील शासकीय रुग्णालयात गेल्या पंधरा दिवसात जिल्हा आणि जिल्ह्याबाहेरील पंधरा रुग्णांवर उपचार सुरू होते. त्यापैकी सहा रुग्ण बरी झाली आहेत. त्यांना रुग्णालयातून घरी सोडलंय. सध्या सात रुग्णांवर उपचार सुरू आहे. तर एक रुग्ण पुण्याला, एक रुग्ण कराडला उपचारासाठी गेलाय. आता त्यामुळे एकंदरीतच सांगलीमध्ये देखील जीबीएसचा प्रादुर्भाव वाढताना दिसतोय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांच्याकडून. दीपक, सांगलीमध्ये दोन जीबीएस रुग्णांचा मृत्यू झालाय. आरोग्य यंत्रणा आता कशा पद्धतीनं अलर्ट मोडवर आली आहे?
नक्कीच जीबीएस या आजाराची लागण झालेल्या दोन रुग्णांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे. यामध्ये एक रुग्ण जो आहे तो बेळगाव येथे हुक्केरी या गावचा आहे आणि एक सोलापूर जिल्ह्यातील आहे. असे दोन रुग्ण ऍडमिट होते आणि ऍडमिट रुग्णांवर उपचार सुरू असताना त्या दोघांचाही मृत्यू झालेला आहे. जीबीएसच्या या आजाराच्या पार्श्वभूमीवर आरोग्य यंत्रणा अलर्ट झालेली आहे. ज्या ज्या भागांमध्ये हे रुग्ण सांगली महापालिका क्षेत्रात सापडलेले आहेत किंवा जिल्ह्यात सापडलेले आहेत त्या त्या ठिकाणी जाऊन त्या संबंधात माहिती घेण्याचं काम आरोग्य यंत्रणा करत आहे किंवा खबरदारीचे जे उपाय आहेत ते करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. पण दोन रुग्णांचा मृत्यू झाल्यामुळे पुन्हा एकदा जीबीएसचा धोका हा सांगलीमध्ये वाढला अशी शक्यता निर्माण झालेली आहे.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता सांगलीमध्ये आरोग्य यंत्रणा कशा पद्धतीने उपाययोजना करते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद दीपक, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.